Hello guys, welcome back to vlog 5. Vlog 4मध्ये तुम्ही बघितलं होतं 13 तास ट्रेक करून आपण फायनली केदारनाथला पोहोचलो आहोत. आणि आज तुम्ही बघणार आहात केदारनाथमध्ये आम्ही कुठे स्टे केलं होतं आणि कसा होता पूर्ण दिवस. So let's start.
Good morning guys. 11:30 वाजलेत. खूप लवकरच उठलेलो आम्ही, पण सगळं फ्रेश होता होता टाईम गेला.
उठल्या उठल्या थोडं उन्हात येऊन बसली होती आणि इथे बसून एवढं छान वाटत होतं, त्यामुळे मी जास्त शूट नाही केलं, कारण काही गोष्टी फक्त एक्सपिरियन्स करू शकतो, एक्सप्लेन नाही.
मी काल बिलकुल जास्त काही बोलायच्या स्टेजमध्येच नव्हती, कारण की बिलकुल एनर्जी नव्हती राहिली. पण मी तुम्हाला आता आम्ही कुठे राहिलो ते दाखवते.
केदारनाथमध्ये आम्ही GMVNच्या टेंट हाऊसमध्ये राहिलो होतो. GMVN म्हणजेच गरवाल मंडल विकास निगम. सो हे गव्हर्नमेंट ओन हॉटेल्स प्रोव्हाइड करतात आणि आम्ही ज्या टेंटमध्ये राहिलो होतो त्याचे आम्हाला 1K rent झालं होतं, त्यात आम्हाला रात्रीचं जेवण फ्री होतं.
एका टेंटमध्ये 10 लोक आरामात राहू शकतात. ते स्लीपिंग बॅग देतात आणि मोठं जाडं जाडं ब्लँकेट असतं, बट not good idea, कारण की इथे थंडी जास्त आहे, त्याच्यामुळे बेटर आहे तुम्ही रूमच करा. आणि जर तुम्हाला इथे मेन म्हणजे वॉशरूम वगैरेची जे पण आहे ते सगळं बाहेर आहे, कॉमन वॉशरूम आहे, आतमध्ये तुम्हाला काही मिळणार नाही. जर रूम घेतला तर सगळं आपलं सेपरेट असतं, त्याच्यामुळे एवढं काही टेन्शन नसतं. इथे वॉशरूम आहेत आणि इकडनं टेंट होते आमचे. दुपारी 2चं चेक इन होतं, 10चं सकाळचं चेकआउट. पण जर तुम्हाला दर्शन घ्यायचं वगैरे बाकी असेल तर तुम्ही बॅग्स रिसेप्शन एरियामध्ये वगैरे ठेवू शकता. आणि आम्हाला स्टेसोबत रात्रीचं डिनर फ्री होतं, चांगलं होतं जेवण. हां, not bad, but still वॉशरूमची वगैरे सोय आतमध्ये नाही, त्याच्यामुळे हॉटेल रूम असेल तर बेटर आहे. आणि गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, त्याच्यावरून तुम्हाला चांगले चांगले ऑप्शन्स मिळून जातील. इथे आल्यानंतर पण खूप सारे ऑप्शन्स आहेत, तुम्ही डायरेक्ट इथे येऊन बघून पण बुक करू शकता. पण जर रश म्हणजे बोलतो ना सीझन असेल तर मग तेव्हा मिळणं थोडं मुश्किल होतं. आणि जर तुम्हाला गरम पाणी पाहिजे असेल तर 100 रुपये एका बादलीचे. इथे ते मिळणं पण खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही 100 रुपीज पे करून गरम पाणी घेतलं. आणि आमच्या टेंटच्या इकडेच हॅलीपॅड आहे, सो मी तुम्हाला ते दाखवते.
बाहेरच इथे लहान लहान शॉप्स आहेत, इथे तुम्हाला नाश्ता जेवण वगैरे मिळून जाईल. आणि आम्ही पण छान नाश्ता वगैरे केलाय आणि आता परत मंदिराजवळ चाललोय दर्शन घेण्यासाठी. रात्री गर्भगृहात दर्शन झालंय आपलं, पण आजूबाजूचा परिसर बघता नाही आला, त्यामुळे ते बघूयात. आणि केदारनाथची थोडी हिस्ट्री सुद्धा तुम्हाला सांगते. जसं की तुम्हाला माहितीच आहे, 12 ज्योतिर्लिंगमधलं एक ज्योतिर्लिंग म्हणजेच केदारनाथ. आणि केदारनाथचा इतिहास तसा खूप मोठा आहे, पण थोडक्यात सांगते. महाभारताचं युद्ध संपल्यावर युधिष्ठिर आपल्या भावांसोबत कृष्णाला भेटायला जातात आणि आपल्या भावांची हत्या केल्यामुळे ते थोडेसे चिंतित असतात. त्यांना बंधू हत्या पापातून मुक्तता हवी असते. त्यामुळे श्रीकृष्ण त्यांना सांगतात की तुम्ही महादेवांचं दर्शन घ्या आणि तेव्हाच तुम्हाला ह्या पापातून मुक्तता मिळेल. श्रीकृष्णांचं ऐकून पाचही भाऊ महादेवांच्या शोधात काशीला जातात, पण तिथे महादेव नसतात. ते त्यांच्यावर रागवून त्यांच्या प्रिय स्थळी म्हणजेच केदारनाथला निघून जातात. परत पाचही भाऊ महादेवांच्या शोधात केदारनाथला जातात, पण महादेव त्यांना बघून खूप चिडतात. त्यांना दर्शन द्यायचं नसतं म्हणून ते बैलाचं रूप धारण करतात. शिवजी बैलाचं रूप धारण करून बाकी गाई बैलांमध्ये मिक्स होतात. एवढ्यात भीमची नजर गाई बैलांवर पडते. एक बैल बाकी बैलांपेक्षा वेगळा दिसत असतो. भीम हसून बोलतात की मला माहिती आहे, माझ्या भोलेनाथांनी बैलाचं रूप धारण केलं आहे. भीमने विशाल रूप धारण करून बोलले की बाकी सगळे पशु माझ्या पायाखालून जातील हे मला माहीत आहे, पण महादेव नाही जाणार. आणि जसं ते बोलले होते तसंच बाकी सगळे पशु त्यांच्या पायाखालून गेले, पण एक बैल सोडून. पाच पांडवांना बघून शिवजी आतमध्ये धरतीमध्ये जायला लागले आणि तेवढ्यात भीमने बैलाच्या पाठीचा भाग पकडला. पाच पांडवांची भक्ती आणि निश्चय बघून शिवजी मूळ रूपात परत आले आणि पाचही भावांना बंधुहत्या पापातून मुक्त केलं. तेवढ्यात श्रीकृष्ण तिथे प्रकट होऊन सांगतात की जमिनीत आत जात असताना महादेवांच्या पाठीचा भाग इथेच स्थापित झाला आहे, त्यामुळे युगनयुग महादेव केदारनाथाच्या रूपात इथे पूजले जातील. केदारनाथ मंदिर 13व्या शतकापासून 17व्या शतकापर्यंत म्हणजेच 400 वर्ष बर्फाखाली होतं. एवढे वर्ष मंदिर बर्फाखाली असून मंदिराला काहीच नुकसान झालं नाही. मंदिराच्या मागे तुम्हाला मोठा दगड दिसेल. बऱ्याच जणांना ह्याबद्दल माहिती असेल, ज्यांना नाही माहिती त्यांना सांगते. 16 जून 2013ला जेव्हा प्रकृतीच्या तांडवामुळे केदारनाथमध्ये महापूर आलेला, त्या टाइमला मंदिराजवळ पाणी जेव्हा वाढत होतं त्यावेळी अचानक मध्ये एक दगड मंदिराच्या कमीत कमी 50 फूट दुरीवर येऊन थांबला आणि त्यामुळे पुराचं पाणी दोन भागात दुभागलं गेलं, ज्यामुळे मंदिर आज सुरक्षित आहे. हाच तो दगड ज्याला भीमशिला म्हणून ओळखलं जातं.
आणि भीमशिलामुळेच केदारनाथ मंदिर सुरक्षित आहे, म्हणूनच लोक त्याला अजूनही पूजतात. भीमशिलाचं दर्शन घेऊन तुम्ही पुढे जाल तर तुम्हाला आदिशंकराचार्यांची समाधी बघायला मिळेल. आदिशंकराचार्यांनी भारतातल्या बऱ्याच मंदिरांचा जीर्णोद्धार केला होता. केदारनाथ मंदिराचं सुद्धा त्यांनी पुनर्निर्माण केलं होता. 32व्या वर्षी इथे त्यांनी समाधी घेतली आणि त्यानंतर त्यांच्या भक्तांनी त्यांच्या आठवणीसाठी इथे समाधी स्थळ बांधलं आहे. जे लोक केदारनाथ मंदिराचं दर्शन घ्यायला जातात ते आदिशंकराचार्याच्या समाधीला पण भेट देतात.
आता आम्ही चाललोय भैरवनाथ मंदिरला. असं बोलतात की जोपर्यंत भैरवनाथ केदारनाथला आल्यावर भैरवनाथ करून जायचं असतं, त्याशिवाय ही यात्रा पूर्ण नाही होत. सो अजून इथून एक तास आम्हाला परत चढायचं आहे आणि मग भैरवनाथाचं दर्शन होईल. 1 किलोमीटरचाच रस्ता आहे, पण त्याच्यात पण वाट लागली तर पूर्ण असा रस्ता आहे आणि इथून वरून पूर्ण केदारनाथ दिसतं. केदारनाथचं मंदिर म्हणजे जेवढी वस्ती तेवढी सगळी दिसते वरून.
भैरवनाथ मंदिर केदारनाथ मंदिरापासून 700 ते 800 मीटर दूर आहे. सगळ्यांना माहिती आहे Kedarnath मंदिर 6 महिने चालू, 6 महिने बंद असतं. जेव्हा मंदिर चालू असतं तेव्हा आपण सगळेच केदारनाथ बाबांची सेवा करतो, पण अशी मान्यता आहे जेव्हा मंदिर बंद असतं तेव्हा बाबा भैरवनाथ केदारनाथ मंदिराची आणि इथल्या परिसराची देखरेख आणि सेवा करतात. त्यामुळे जोपर्यंत बाबा भैरवनाथांचं दर्शन घेत नाही तोपर्यंत केदारनाथची यात्रा पूर्ण होत नाही. आम्ही पण छान दर्शन वगैरे घेऊन आता इथला व्ह्यू एन्जॉय करतोय.
भैरवनाथांचं दर्शन घेऊन खाली उतरल्यावर तुम्हाला Alvar Bhandara दिसेल. इथे पोटभर जेवून तुम्ही ट्रेक डाऊन करू शकता.
3:30 वाजलेत आता आणि आम्ही ट्रेक डाऊन चालू केली आहे. आता कॅपॅसिटी नाही व्हिडिओ बनवायची, सो इथपर्यंतच ठीक आहे. बघूयात पुढे कुठे कुठे जाऊ, तिकडच्या व्हिडिओ बनवू. 2-3 दिवस मोसम साफ होता, त्याच्यामुळे हेलिकॉप्टरचे खूप राईड चालू आहेत. I hope so आम्ही खाली पोचेपर्यंत मोसम चांगला असेल. आणि हे बर्फिल्या पहाडांनी शपथ खाल्ली आहे की पूर्ण दिसणार नाहीत आम्हाला. मॉर्निंगला दिसले होते, पण आता पूर्ण तिथे क्लाउड्स जमा झालेत. खूप जास्त धावपळ झाली. अजून 22 किलोमीटर परत खाली चालत जायचंय.
22 नाही जास्त.
जास्त तेच बघूयात आता. Till the time, bye, see you soon.
पहुंचेंगे तो भी रहते हैं ना बहुत लोग.
अरे
लेट पहुंचेंगे तो भी बहुत लोग रहते हैं ना.
अच्छा, आप लोग लेट पहुंचोगे तो और लोग तो होंगे ना.
जेवढं ट्रेक स्टार्ट करताना एक्सायटेड होतो, तेवढं शांत आणि प्रसन्न ट्रेक डाऊन करताना वाटतंय. हा अनुभव आयुष्यभरासाठी मनात आणि कॅमेऱ्यात साठवून ठेवलाय. जर तुम्ही ट्रेक डाऊन करणार असाल तर प्लीज उजेडात ट्रेक डाऊन करा. थोडं लवकर निघा, कारण आम्ही निघेपर्यंत अंधार झाला होता. रस्त्यामध्ये एकतर लाईट्स नाहीये, एका साईडला दरी, एका साईडला डोंगर आणि खाली नदीचं खळखळतं पाणी. त्यामुळे ही जर्नी अंधारात थोडी रिस्की आहे.
What's up guys, 12:15 वाजलेत. ट्रेक डाऊन कंप्लीट, जेवण झालेलं आहे. आता परत आम्ही गौरीकुंडला स्टेला आलो आहे, कालच्याच हॉटेलला. बस झाला, एवढीच कॅपॅसिटी माझी. आता परत आजचा स्टे, उद्या back to Sonprayag, not home, back to Sonprayag, Badrinath. Bye.
रामेत्यक्षरमुच्चरंस्तव पतिं सेवस्व सम्बोधयन्।